नमस्कार, Riddhi voices storyमध्ये आपलं स्वागत आहे. अनपेक्षित भेट. बायकोचे दिवस भरत आले. तिला लेबर पेन सुरू झालं म्हणून तिला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलला घेऊन आलो. तिला ओटीमध्ये घेतलं. मी बाहेर फेऱ्या मारू लागले. खूप टेन्शन आलेलं. सर्व ठीक तर होईल ना? तसं हे हॉस्पिटल फार मोठं आहे, मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे. ओटी बाहेर फेऱ्या मारता मारता बाजूच्या ओटीमधून एक पेशंट स्ट्रेचरवर बाहेर आणताना दिसलं. डोक्याला पूर्णपणे बँडेज दिसलं आहे. नक्की कसली तरी मेजर ऑपरेशन झालेलं दिसतंय. मी मनातच म्हणालो. वॉर्डबॉय माझ्या जवळून स्ट्रेचर घेऊन जाताना मला पेशंटचा चेहरा ओझरता दिसला. तीच होती का ही? मीच माझ्या मनाला प्रश्न विचारले. छे छे, ती नसेल ही. ती तर लग्न करून अमेरिकेला गेली ना, मग इथे कशी असेल? माझ्या मनाचं आणि मेंदूचं द्वंद्व सुरू झालं. मन बोलत होतं ते बुद्धीला पटेना, बुद्धीला विचार मनाला पटेना. मन काही थाऱ्यावर नव्हतं. जाऊया का बघायला? पण कसं वाटेल ते? कोण काय विचार करेल? शा, जाऊ दे, जातोच. परत एकदा स्वतःच्या डोळ्यांनी खात्री करतोच. मोठी हिंमत एकवटून तिच्या रूममध्ये गेलो. तिचे बाबा बाजूला बसले होते. म्हणजे तीच आहे ही. मग या अवस्थेत अशी काय? ती माझ्यासोबत कितीही वाईट वागली तरी हे वेडे मन तिला काय या अवस्थेत बघू शकत नव्हतं. काहीही झालं तरी माझं पहिलं प्रेम आहे ती. जीवापाड प्रेम केलेलं मी तिच्यावर. इनफॅक्ट अजूनही मनाच्या एका कोपऱ्यात तिचं प्रेम अजूनही जपून ठेवले मी. लग्न केल्यावर बायको आल्यानंतरही तिच्यावरचं प्रेम मी मनाच्या एका कोपऱ्यात बंदिस्त करून ठेवलंय. पण बायकोवर अन्याय व्हायला नको. बायकोचाही अधिकार आहे माझं प्रेम मिळवण्याचा. बरं ठरवलं मग आता तिची आठवणही काढायची नाही. तिची आठवण येऊ नये म्हणून तर मी हे ते शहरही सोडलं. या नवीन शहरात येऊन संसार मांडला. तरी पण तिला नाही विसरू शकलो. मला आजही आमची ती शेवटची भेट अजूनही लख्ख आठवते. आज आमच्या नेहमीच्या बागेत तिनेच कॉल करून मला भेटायला बोलवलेलं. मी तिच्या आवडीचं डेअरी मिल्क सिल्क घेऊन तिला भेटायला गेलो. बघतो तर काय, मॅडम माझ्या आधी हजर. नेहमी उशिरा येणाऱ्या मॅडम आज चक्क लवकर कशा उगवल्या? भेटीसाठी फारच अधीर झाली वाटतं. मी हळूच मागून जाऊन तिला भो केलं, पण नो रिॲक्शन. एरवी ती असं घाबरल्यावर सरळ मिठीत यायची घाबरून, आणि मग मला लटके लटके रागवायची मी घाबरवलं म्हणून. तिचा चेहरा पण उतरलेला दिसत होता, डोळेही सुजलेले तिचे. काय गं, काय झालं? तब्येत बरी नाही का तुझी? मी तिला विचारले. नाही, मी बिलकुल ठीक आहे. आता माझी काळजी करायची तुला अजिबात गरज नाही, ती एकदम रुक्षपणे उत्तरली. सोना, काय झालं? माझं काही चुकलंय का?
की माझं कसला राग आलाय का तुला? सांग ना राणी. माझं मन घाबरत, काहीतरी विपरीत घडणार आहे असं वाटतंय सारखं. मी बोललो तिला, हे बघ अनय, ही आपली शेवटची भेट आहे असं समज आणि यापुढे मला भेटायचं, माझ्याशी बोलायचं अजिबात प्रयत्न करू नकोस. उर्वी, राणी काय झालंय तुला? तू अशी का बोलतेस? मला काही समजेना. मला समजेल असं बोल ग. अनय, मी लग्न करते. बाबांनी चांगलं अमेरिकेतलं स्थळ आणलंय. त्यांना मी पसंत आहे आणि मी पण माझी पसंती कळवली आहे. 15 दिवसात आमचं लग्न होईल. मी अमेरिकेला निघून जाणार आहे कायमची. तेव्हा आता तू मला विसरून जा, यातच आपलं भलं आहे. माझ्यात तर पायाखालची जमीनच सरकली हे ऐकून. कुणीतरी माझा जीव काढून नेते असं मला वाटलं. नको ग सोना, नको अशी थट्टा करूस. तुला माहीत आहे ना, मी कल्पनेतही तुझा विरह सहन नाही करू शकत. अनय, मी बोललेला एकूण एक शब्द खरा आहे. आपण एकत्र न येणं हेच आपलं भविष्य आहे. तू सावर स्वतःला आणि सत्य स्वीकार कर. असं कसं करू शकतेस तू? तुझ्या बाबांना तर आपलं नातं मान्य होतं ना? मग अचानक असं काय झालं की त्यांनी दुसरं स्थळ बघितलं? बी प्रॅक्टिकल अनय. प्रेम वगैरे सर्व झूट असतं. पैसा हाच खरा असतो. बाबांनी पण प्रॅक्टिकल विचार केला आणि मलाही तो विचार पटलाय. तू अजून सेटल नाहीस, कधी सेटल होशील माहीत नाही. मला अशी भगवान भरोसे लाईफ नाही जगायची आणि तुझ्यासोबत राहून माझी स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. तेव्हा आपण वेगळं झालेलंच योग्य ठरेल आपल्यासाठी. मी किती समजवण्याचा प्रयत्न केला पण उर्वी थांबली नाही. ती तिच्या निर्णयावर ठाम होती. शेवटी ती निघून गेली. मागे वळून एकदाही बघितलं नाही तिने. एवढ्या वर्षात प्रेम कशी काय एका क्षणात विसरून गेलीस उर्वी? तू ती उर्वी नाहीसच जिच्यावर मी प्रेम केलं होतं. त्यानंतर देखील मी तुला संपर्क करण्याचा किती प्रयत्न केला, पण तू मला सगळीकडेच ब्लॉक केलंस. तुझ्या घरी पण गेलो, पण तुमच्या शेजाऱ्याने सांगितलं की तुम्ही अमेरिकेला निघून गेला. किती सहजपणे तू मला विसरलीस ग. पण मी अजूनही तुला विसरू शकलो नव्हतो. उर्वीच्या बाबांची आणि माझी नजरानजर झाली. अरे अनय, कसा आहेस आणि तू इथे कसा काय? उर्वीच्या बाबांनी मला विचारलं. मी सगळं खरं सांगितलं की बायकोला डिलिव्हरीला घेऊन आलोय. अरे वा, खूप छान वाटलं ऐकून. तू तुझ्या आयुष्यात तिथेच न थांबता पुढे गेलास, उर्वीचे बाबा म्हणाले. उर्वी इथे कशी आणि या अवस्थेत कशी काय? मी विचारले. तू पुढे गेलास आयुष्यात, आता तुला खरं खरं सांगायला काहीच हरकत नाही. उर्वीचं लग्न झालंच नव्हतं. तिला ब्रेन ट्युमर झालेला.
तिच्या हातात फार तर फार 2 वर्ष आयुष्य होतं आणि तिला तुझं आयुष्य तिच्यामुळे खराब करायचं नव्हतं. त्यामुळे तिने ते लग्नाचं नाटक केलं, जेणेकरून तू तिचा राग करावा, आयुष्यात तिच्यासाठी न थांबता पुढे जावं. ती हे जाणून होती की तुला जर खरं समजलं तर तू काहीही विचार न करता तिची साथ देशील. तिला तुला खुश बघायचं होतं. तुझी खुशी तिच्यासोबत राहण्यात नव्हती तर तिच्यापासून दूर राहण्यात होती. कुणी ठरवलं हे की मी तिला सोडून खुश राहिलो असतो? बाबा, ती तर माझा प्राण होती हो. मग कुणी आपल्या प्राणाशिवाय कसा जगू शकतो? खूप वाईट वागली उर्वी माझ्याशी. माझं प्रेम कळलं होतं तर माझं मन का नाही कळलं तिला? अनय बाळा, कदाचित नियतीच्या मनात हेच होतं, म्हणूनच नियतीने आज तिला तुझ्या पुढे अशा अवस्थेत आणून उभं केलं. कदाचित नियतीनेच ती तुमची शेवटची भेट नियोजित केली आहे. बेटा, उर्वीच्या हातात खूप वेळ कमी आहे. बाबा, उर्वीला शुद्ध येते, मला तिला भेटायचंय, तिला जाब विचारायचंय. असं का एकतर्फी निर्णय घेतलास? मी जातो तिच्याकडे. उर्वीने डोळे उघडले. डोळे निस्तेज झाले होते तिचे, तरी पण मला बघून तिच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. तिला बोलायला देखील किती त्रास होत होता उर्वी. होतोय. उर्वी, नको बोलू सोना, त्रास होईल तुला. मला सांगितलं बाबांनी सर्व. तू खूप निस्वार्थी प्रेम केलंस ग राणी. मीच तुला ओळखू शकलो नाही ग. तू सांगितलंस आणि मी ते लगेच विश्वास ठेवला. मीच कमी पडलो ग तुला ओळखायला. माझी उर्वी मला दुखवण्याचा स्वप्नातही विचार करणार नाही. बाबा, उर्वीला काय होतंय? डॉक्टरला बोलवा. तिचा श्वास मंदावतोय. डॉक्टर, डॉक्टर, लवकर या प्लीज. बघा ना उर्वी कशी अशी काय करते. तिला चेक केल्यावर डॉक्टर बोलले, she is no more. नाही, माझी उर्वी अशी मला सोडून जाऊच शकत नाही. मी बाबांना मिठी मारून रडू लागलो. अनय बाळा, कदाचित तुला शेवटचं भेटायची तिची इच्छा होती, ती पूर्ण झाली आणि समाधानाने तिने प्राण सोडले. तेवढ्यात सिस्टर आत आली. मिस्टर अनय, अभिनंदन, तुम्हाला मुलगी झाली. बाबा, आपली उर्वी परत आली. आपली उर्वी खरंच परत आली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.